ऐकलात का मंडळी, आज आपण बनवणार आहोत लाडू रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चण्याच्या पिठाचे मऊसूद दाणेदार असे लाडू. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चण्याच्या पिठाचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊ. हे बघा, शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. भाजून झाल्यावरती बघा त्याची सालं पण निघतात आणि पटपट त्याच्यातून आवाज येतो, म्हणजे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. काढून घेऊ. शेंगदाणे भाजून घेतल्यावरती त्याच भांड्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, बारीक केलं, ते भाजून घ्यायचं आहे स्लो गॅसवरती. हे बघा, सुकं खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता एका डिशमध्ये हे काढून घेऊ. आता हे जे शेंगदाणे जे आपण भाजून घेतलेले आहे त्याची अशी सालं काढून थोडेसे जाडसर असे बारीक करून घेणार आहे मी. चण्याच्या पिठाच्या लाडवासाठी मी हे बघा, हे वाटीभर मी चार वाटी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे ह्याच वाटीच्या मापाने. आणि शेंगदाणे मी भाजून असे लाटण्याने जाडसर वाटून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, अर्धा वाटी जाडसर कापून घेतलेले आहेत. आणि हे सुकं खोबरं एक वाटी आहे, ते भाजून घेतले मगाशी मी. पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने मी आता गूळ घेणार आहे दोन वाटी. चार वाटी पीठ आहे चण्याचं, तर दोन वाटी मी गूळ घेणार आहे. बारीक गूळ पावडर आहे बघा, तुमच्याजवळ जर जाड गूळ असेल तर कापून घेतलात तरी चालतं. इकडे आता मी स्लो गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता एक चमचा मोठा तूप टाकून घेऊ. तूप थोडं गरम होऊन वितळायला द्यायचंय. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतले आहेत ते दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ तुपामध्ये.
हे बघा, काजू आणि बदाम दोन ते तीन मिनटं तुपामध्ये भाजून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता शेंगदाणे जे जाडसर आपण लाटण्याने लाटून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. शेंगदाणे ऑलरेडी आपण भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे तुपामध्ये भाजायची जरूरत नाही, असेच फक्त तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये आता मी गूळ पावडर टाकते. दोन वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. चार वाटी चण्याच्या पिठासाठी दोन वाटी मी गूळ पावडर घेतली आहे. आता गूळ वितळायला देऊया. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त हे वितळून घ्यायचं आहे गूळ. हे बघा, गूळ वितळलेला आहे. गूळ वितळल्यावरती त्याच्यामध्ये आपण आता सुकं खोबरं घेतलेलं आहे बारीक, ते भाजून घेतलेलं आहे पहिलं, ते टाकून घेऊ. आणि एक चमचा काळे तीळ टाकायचे आहेत. माझ्याजवळ काळे तीळ संपलेले त्याच्यामुळे मी कलौंजी वापरते आहे. एक चमचा ती टाकलेली आहे. ती आता हे गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाव चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, गॅस बंद करून आपण कढई खाली उतरून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे पीठ आहे ते सगळं टाकून घ्यायचं आहे. गुळाच्या पाकामध्ये आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे लाडवाचं मिश्रण. आता आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. बघा, हाताला थोडंसं तूप लावून आता लाडू आपण वळायला घेऊ. बघा, तुम्हाला ज्या साईजचे लाडू करायचे आहेत, थोडेसे हलकेसे गरमच आहेत, आपण बनवून घेऊ. असं दाबून दाबून व्यवस्थित बनवून घ्यायचे. मस्त असे लाडू तयार आहेत बघा. अशाच प्रकारे मी लाडू बनवून घेत आहे. अजून एक तुम्हाला दाखवते बनवून. बघा, अशाच प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. हे बघा, लाडवाचं सारण थंड झालेलं आहे, तरी पण मस्त असे लाडू वळले जात आहेत बघा.
असे एका बोट, ही चार बोटं आहेत, त्या बोटांवर ठेवून असे गोल गोल फिरवायचे, मस्त गोल होतात. हे बघा अशा प्रकारे लाडू व्यवस्थित वळले जातात आणि गोल पण होतात. हे बघा मस्त असे चण्याच्या पिठाचे लाडू बनवून तयार आहेत. किती छान दिसत आहेत बघा. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला पण आवडतील. चणे तव्यावरती भाजून ते भरडून घ्यायचे, त्याची सालं काढायची आहेत. सालं काढून ते सुपातून आसडून घेऊन चणे गरगंटीवर किंवा चक्कीवरून दळून आणायचे आहेत आणि त्याचे लाडू बनवायचे आहेत त्या पिठाचे. मस्त असे चण्याच्या पिठाचे गूळ घालून पौष्टिक लाडू तयार आहेत. गुळाच्या पाकातले मऊसूत दाणेदार असे चण्याच्या पिठाचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी फार आवडेल. बघा एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, किती मस्त असं झालंय बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर कविता's स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.